नमस्कार, जय महाराष्ट्र. महाराष्ट्रामध्ये महानगरपालिका निवडणुका आज जाहीर झाल्या आहेत. एकोणतीस महानगरपालिका निवडणुका करोना आल्यामुळं आणि करोनाचं मोठा संकट आल्यामुळं दोन हजार सतरामध्ये निवडणुका महानगरपालिकेच्या झाल्या होत्या. त्यानंतर आज दोन हजार पंचवीसमध्ये होत आहेत. दोन हजार पंचवीस दोन हजार सव्वीसमध्ये होत आहेत महानगरपालिका निवडणुका एकोणीस एकोणतीस. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये वातावरण गरम झालं आहे आणि प्रत्येक उमेदवार हा निवडणूक लढवण्यासाठी इच्छुक आहे. अनेक वर्षापासून प्रलंबित असलेल्या निवडणुका महानगरपालिका मध्यंतरी बंडखोरी झाली, त्यानिमित्ताने अनेक आणि करोना काळामुळे महानगरपालिका ह्या निवडणुका पुढे ढकलण्यात आल्या होत्या. परंतु आत्ता निवडणूक आयोगाने आज चार वाजता निवडणूक जाहीर केल्या आहेत आणि आचारसंहिता देखील जाहीर केल्या आहेत. मुंबई महानगरपालिका, ठाणे महानगरपालिका, नवी मुंबई महानगरपालिका, कल्याण महानगरपालिका, कल्याण डोंबिवली महानगरपालिका, उल्हासनगर, अंबरनाथ, बदलापूर महानगरपालिका, पुणे, पिंपरी चिंचवड आणि नाशिक महानगरपालिका, संभाजीनगर महानगरपालिका, टोटल एकोणतीस महानगरपालिका यांच्या निवडणुका निवडणूक आयोगाने जाहीर केल्या आहेत आज. आणि मोठ्या प्रमाणामध्ये सर्व पक्षातील कार्यकर्ते देखील आनंदामध्ये, उत्साहामध्ये आहेत की आता आम्हाला महानगरपालिकेमध्ये नगरसेवक म्हणून निवडून जाण्याची एक संधी मिळेल. परंतु महानगरपालिकेमध्ये आपल्याला थोडी सावध भूमिका घ्यायची आहे आणि या महाराष्ट्राच्या हितासाठी, मराठी माणसाच्या आणि हक्कासाठी आणि मुंबईसाठी आणि मराठी माणसाला न्याय मिळवून देतो, त्यासाठी आपण सर्वांनी त्यांच्या पाठीशी उभं राहायचं आहे आणि त्यांना मतदान करायचं आहे. या महाराष्ट्रामध्ये परिवर्तन हा निश्चित आपल्याला करायचा आहे, घडवायचा आहे. आणि ही मुंबई महानगरपालिका, ठाणे ठाणे महानगरपालिका आणि नवी मुंबई महानगरपालिका, कल्याण डोंबिवली महानगरपालिका, उल्हासनगर, डोंबिवली आणि प्रत्येक ठिकाणी या ठिकाणी मतदान होणार आहे. हे देखील आपण सर्वांनी याचे गांभीर्याने विचार करण्याची काळाची गरज आहे. मराठी माणसाच्या हक्कासाठी या महाराष्ट्रामध्ये जे जे पक्ष काम करतात आपण त्यांनाच मतदान करायचं आहे.
महाराष्ट्रामध्ये ही मुंबई महानगरपालिका राहिली पाहिजे, टिकली पाहिजे. त्यासाठी देखील मराठी माणसानं एकत्र येऊन या मुंबईसाठी योगदान द्यायचं आहे. ही ही निवडणूक अंतिम आहे, लास्ट आहे. यानंतर जर मुंबई आपल्या हातातून गेली मराठी माणसाच्या तर पुन्हा मिळणं हे कठीण आहे. हे देखील आपण सर्वांनी समजून घेण्याची कालाची गरज आहे. या मुंबईमध्ये ही मुंबई मिळवण्यासाठी एकशे सहा बलिदान हुतात्मे यांनी आपला बलिदान दिला आहे आणि हे देखील आपण सर्वांनी विसरता कामा नये. आणि मुंबई महानगरपालिकेवरती पुन्हा एकदा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचाच आपण पक्षाचा झेंडा फडकवायचा आहे. आणि खऱ्या अर्थानं अनेक तीस वर्षे ह्या मुंबई महानगरपालिकेवरती शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या पक्षाचा झेंडा आहे, त्यांच्या हातामध्ये आहे. त्यांनी एक लाख हजार करोड रुपये देखील फिक्स डिपॉझिटमध्ये ठेवले. जगामध्ये सर्व महानगरपालिका या कर्जाने माखलेल्या आहेत, भ्रष्टाचाराने माखले आहेत, परंतु मुंबई ही महानगरपालिकेमध्ये शिवसेना पक्षप्रमुख सन्मान्य उद्धवजी बाळासाहेब ठाकरे यांनी एक लाख हजार करोड रुपये फिक्स डिपॉझिटमध्ये ठेवले आणि बाकी जगामध्ये सर्व महानगरपालिका कर्जाने आणि भ्रष्टाचाराने माखले आहेत. हे देखील आपण महाराष्ट्रातल्या तमाम जनतेनं विचार करण्याची काळाची गरज आहे. ही महानगरपालिका ही निवडणूक ही आपल्यासाठी महत्त्वाची आहे, आपल्या मुलाबाळांच्या भविष्यासाठी महत्त्वाची आहे. आणि खरंच आपण एक महाराष्ट्र नागरिक आहोत म्हणून आपण मराठी माणसाच्या पाठीमागं ठामपणे उभं राहून या महाराष्ट्राच्या हितासाठी, मुंबईच्या हितासाठी आपण एकजूट दाखवायची आहे. पुन्हा एकदा सोळा पंधरा जानेवारीला मतदान आहे, सोळा जानेवारीला मतदान मोजणी होणार आहे आणि ताबडतोब निकाल दिल्याबद्दल तेही चांगलं आहे. निकाल हे लांबणीवरती ठेवून जसं नगरपरिषदेला ठेवलं आहे त्याच्यामध्ये लव लोकांना संशयाचं भूत लोकांच्या मनामध्ये निर्माण होतो. ते निवडणूक आयोगानं न केल्याबद्दल तेही निवडणूक आयोगाचे अभिनंदन केलेच पाहिजेत, कारण की ताबडतोब निकाल हा मशीनमध्ये हेराफेरी होऊ शकत नाही आणि त्यानिमित्तानं लोकंही म मतदान मोजण्याची आणि मतदान गिनतीची वाट पाहत असतात. त्यांचाही देखील आनंदाचा उत्सव हा देखील गगनाला भिडणार आहे. हे देखील आपण सर्वांनी समजून घेण्याची कालाची गरज आहे. मुंबई महानगरपालिका शिवसेना पक्षप्रमुख सन्माननीय उद्धवजी बाळासाहेब ठाकरे यांच्या नेतृत्वाखाली, आदित्य ठाकरे यांच्या नेतृत्वाखाली ही निवडणूक लढवली जाणार आहे. या अनेक वर्षापासून मराठी माणूस या मुंबईमध्ये ठाकरे घराण्याच्या पाठीशी नेहमी राहिलेला आहे आणि त्यांना ठाकरे घराण्यावरती, शिवसैनिकांवरती भरोसा आहे मराठी माणसाला की आमच्या सुखादुःखात त्या हक्कासाठी हे धावून येणारी संघटना मुंबईमध्ये आणि शहरी भागामध्ये हे आढळून आलं आहे. आणि आपण हे मराठी माणूस ह्या टायमाला क्रांती आणि इतिहास घडवल्याशिवाय गप्प बसणार नाही. ह्या मातीचे आम्ही लेकरे, ह्या मातीचे आम्ही ऋण फेडू. शिवसेना, शिवसेना, उद्धव बाळासाहेब ठाकरे. धन्यवाद.